आज रिद्धीला खायचं होतं शिरा, कारण तिचं 2-3 दिवसापासून चालू होतं की मम्मा मला शिरा करून दे. तर मी काही करून नव्हता दिला, पण रात्री ती 11 वाजता खूपच रडायला लागली. म्हटलं ठीक आहे, सकाळी तरी करून देऊ आपण, आपण नाहीतर कोण करून देणार आपल्या लेकराला. मग मी काय केलं, रिद्धीला शिरा केला, पण ती झोपलेलीच होती. म्हटलं चला तिचं झोप येत नसतील, जर आपण सांगितलं तर बघ ना की मी शिरा केला, तिचं रिॲक्शन कसं असतं हे मला बघायचं होतं. मग नाही हे बघा कशा झोपल्या माझ्या रिद्धी आणि सिद्धी, आणि मला इथं समजत नव्हतं रिद्धी कोणती आणि सिद्धी कोणती. मग मी हिला उठवत होती, रिद्धी उठ ना, रिद्धी उठ ना, बघ ना मी काय केलं आहे, असं मी तिला म्हणत होती. पण तिचं काय झोपाच्या तारेमध्ये होती ती. मग मी नाही का तिला म्हटलं, माऊ मी शिरा केला आहे. म्हणजे मी रिद्धी आणि सिद्धी, रिद्धीलाच माऊ म्हणते, पण माझ्या तोंडात जास्त माऊच आहे. तर बघा तिचं रिॲक्शन कसं आहे, हा अशी करते, असं ॲक्टिंग केली तिने. तिला खूपच शिरा आवडतो. मग मी तिला म्हटलं, बाळा हे तू शिरा जेव्हा खायचं जेव्हा तू ब्रश करशील. मग तिने बाजूला ठेवला, गरम होता तर मग ती ब्रश करून आली. आणि त्याच्यामध्येच नंतर माऊ पण उठली होती, सिद्धी पण उठली होती. मग मी काय केलं, सिद्धीला आणि रिद्धीला ब्रश करायला दिला, त्यांनी ब्रश केला. मग यांना दोघांना सोफ्यावर बसले ह्या शिरा खाण्यासाठी. सिद्धीला खूप कंटाळा येतो शिरा खायचा आणि रिद्धीला तर खूपच आवडतो. मग रिद्धीने पाठवलं होतं सिद्धीला की मम्मा सिद्धीजवळ नाही का शिरा पाठव, कारण आमची मोठी मॅडम आहे ना, सिद्धीला खूपच काम सांगत राहते आणि सिद्धी बिचारी ऐकत राहते तिचं काम. असं असतं जोड्या मुलांचं ते. मग मी ती म्हणत होती नंतर खिडकीमधनं की मम्मा आम्हाला शाळेत पण नेण्यासाठी केलेलं आहे की तू? म्हटलं हो बाळा. नंतर मी दोघांना वरण भात खायला दिला. मग त्यांची शाळेचा